विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी तळेगाव येथील जनरल हॉस्पिटल या ठिकाणी पोहोचून कुंडमळा पर्यटन स्थळ अपघातातील जखमींची विचारपूस केली. राज्यात बऱ्याच नद्यांवरील पूल ही जीर्ण झाली आहेत. अशा जीर्ण झालेल्या नदीवरील पुलांवर शासनाने पर्यटकांना जाण्यास बंदी घातली पाहिजे, अशी मागणी अण्णा बनसोडे यांनी केली आहे.
कुंडमळ्यामध्ये जो नदीवरील पूल होता तो पूल कोसळल्यानंतर त्यामध्ये जवळजवळ चार लोकांचा मृत्युमुखी झालेला आहे आणि अडतीस ते चाळीस लोक उपचारा घेत त्या ठिकाणी घेत आहेत, ते जखमी झालेले आहेत.
अ, शासन स्तरावर काय मदत करण्यात येईल आणि कोण कारणीभूत आहे वाटतं या दुर्घटनेला?
शासनाच्या शासनाच्या वतीने असे जाहीर करण्यात आलेले जे मृत्युमुखी पडलेले त्यांना मदत म्हणून शासनाने जाहीर केलेले आणि जे अडतीस ते चाळीस उपचार या ठिकाणी घेते त्यांनाही शासन सर्वतोपरी मदत करणार आहे.
अ, अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे, काय सांगाल, कुणाच्यामुळे ही, म्हणजे कोण कुणाच्या अ, कारणामुळे ही दुर्घटना घडली असावी?
नाही, तसं बघितलं तर गेली दोन चार दिवसापासून अति जोराचा पाऊस पूर्ण जिल्ह्यामध्ये काही महाराष्ट्रामध्ये होत असताना तुम्ही आम्ही पाहत असताना बघतोय. खरं तर तो ब्रिज ज्या ठिकाणी कोसळला आहे तो एक पर्यटन स्थळ म्हणून त्या ठिकाणी बरीच लोक पिंपरी चिंचवड, तळेगाव या परिसरामधून त्या ठिकाणी येत असतात आणि अशा पद्धतीने ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे जे पूल आहेत त्या पुलांचं खरं तर शासनाला ऑडिट करून त्यांनी जे काम ज्या ज्या ठिकाणी जे ब्रिज असतील त्या ठिकाणी पावसामध्ये जे लोक त्या ठिकाणी पर्यटन स्थळावर जी लोक जातात त्या लोकांना जाण्यासाठी त्यांनी शासनाने बंदी घातली पाहिजे.